कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी.
शुभप्रभात कोकणकर, Kokani_mulga_sid97 आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आपल्या बागेमध्ये आलेलो आहोत आंबे लावण्यासाठी. पहिले 2 वर्षापूर्वी आंबे लावलेले आहेत. आज आपण परत 4 आंबे 4 फणस लावणार आहोत. हे आपण आधी लावलेले आंबे, आज आपण परत आंबे लावणार आहोत. आपला गिरीश, गिरीशला आंबे लावत खड्डा खणताना. हे सेंद्रिय खत आहे. हे फणस, आज आपण फणसाची लागवड करणार आहोत. आणि हे 2 आंबे, हे समोर दिसत ते पप्पा, तो संकेत, तो भाऊ.
हेरला जाते हो नाखवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो, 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 हैया हो. निळा निळा हा दर्या, गर्द झाडी,
गोमू येशील का ग तू कोकण किनारी?
कोकणचा रानमेवा लाल माती,
लखलखतई चांदण पुनवाच्या राती, लखलखतई चांदण पुनवाच्या राती.
गोमू माहेरला जाते हो नाखवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा.
मेरे सैया को लेकर कोकण चली मैं, मैं तो निकली हूँ मेरे बाबुल की गली में. राह तकते हैं मेरे माँ भाई, मेरे साजन को लेकर कोकण चली मैं. हो साजन को लेकर कोकण चली मैं। महाराजा, महाराजा.
ही आपली छोटीशी बाग आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.